कोच एक कोण आहे कोच नेमकं? तो करा बसतात तिथं आत बसा.
शंकरराव कडणे. या स्पर्धेच्या निमित्तानं ज्यांचं फार मोठं योगदान लाभलं, ज्यांच्या माध्यमातून आपल्यासाठी जार उपलब्ध झाले ते शुभम फ्लॅगचे सर्वे सर्वा शुभम शेठ कानडे आपण उपस्थित झाला, स्वागत.
अतिशय नेत्रदीपक रंगतदार रोमहर्षक कुस्ती स्पर्धा या कळंबनगरीमध्ये संपन्न होत आहेत. भव्य युवा महाराष्ट्र केसरी स्पर्धा या ठिकाणी संपन्न होत आहेत. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून असंख्य पैलवान मंडळी या स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी उपस्थित आहेत. आपलं सर्वांचं स्वागत. प्रेक्षक बांधव आपण देखील मोठ्या संख्येने उपस्थित आहात, आपलं देखील मनापासून स्वागत.
63 किलो फायनल श्रीकांत कामन्ना कोल्हापूर शहर विरुद्ध तुषार पाटील कोल्हापूर जिल्हा ब्ल्यू कास्टूम. आपण आतमध्ये यायचं आहे. 63 किलो फायनल आपण बॅरिकेडच्या आत येऊन आत यायचंय. आता बॅरिकेडच्या आत यायचं आहे. संपलेल्या कुस्तीमध्ये चैतन्य सोलापूर विजयी. चला श्रीकांत कामन्ना आत या, तुषार पाटील आत या.
आपल्या सर्वांच्या नेत्राचं पारणं फेडणाऱ्या अतिशय रंगतदार रोमहर्षक नेत्रदीपक कुस्ती स्पर्धा या ठिकाणी संपन्न होत आहेत.
63 किलो फायनल नंतर 67 kilo bronze 2 Siddhesh Gaikwad red costume विरुद्ध साई उमा पुणे जिल्हा ब्ल्यू कास्टोम. आपण लगेच आत यायचा आहे. 67 किलो फायनल प्रथमेश रानगे कोल्हापूर शहर रेड कास्टोम विरुद्ध किरण सत्रे सोलापूर जिल्हा ब्ल्यू कास्टोम. आपण तयारीला लागायचा आहे.
स्पर्धेमध्ये विजयी ठरलेल्या पैलवानाचं अभिनंदन.
ब्रांज 82 किलो मयूर भाईलाव वासिम लाल, मंदार मस्के अहमदनगर निळा, अजिंक्य सांडभो पिंपरी चिंचवड लाल, विनोद शिनगारे निळा, शुभम जनार्दन पाटील कोल्हापूर लाल, बाळकृष्ण मनगुंडे कोल्हापूर जिल्हा निळा.